कल्याण पूर्व येथे विश्वभूषण डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समितीतर्फे भीम महोत्सव 2025 चे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची उपस्थिती लाभली. कल्याण पूर्व येथील भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे आणि प्रख्यात गायिका कडूबाई खरात यांच्या गाण्याचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. समितीच्या वतीने डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सर्वांशी संवाद साधून आभार देखील मानले. यावेळी आमदार राजेश मोरे, कल्याण पूर्व आणि ulhasnagar विधानसभा संपर्क प्रमुख महेश गायकवाड यांच्यासह अण्णासाहेब रोकडे, देवचंद अंबादे, सुमेध हुमणे, अतिश गायकवाड, राजू रोकडे यांच्यासह विविध मान्यवर मंडळी उपस्थित होते. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.